राजकारणात गोट्या खेळायला आलो नाही, अजित पवारांचं शिरूरमधील चॅलेंज रोहित पवारांनी स्वीकारलं. शिरूर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक दोन्ही राष्ट्रवादी पक्षासाठी प्रतिष्ठेची झालेली आहे. या मतदारसंघात ajitpawar गटाकडून आढळराव पाटील तर शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे रिंगणात आहेत. या मतदारसंघातील आढळराव पाटील यांच्या प्रचारसभेत अशोक पवार आमदार कसा होतोय पाहतोच असं म्हणत अजित पवारांनी आव्हान दिलेलं आहे. आता अजित पवारांचं आव्हान स्वीकारत आम्ही राजकारणात खोट गोट्या खेळायला आलेलो नाही असं म्हणत रोहित पवारांनी प्रत्युत्तर दिले.
त्याला साहेबांनी सांगितलं, पुढच्या वेळेस तूच मंत्री. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो काय? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो.
ते म्हणतील बघतो करतो, फक्त लोकसभा इलेक्शन होऊ द्या. एकदा लोकसभा इलेक्शन संपलं त्यांची पार्टी सुद्धा तिथं संपणार आहे, हे मी आज या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सांगतो. तर या विधानसभा मतदारसंघातल्या सामान्य लोकांना धमकी होती, तुम्ही जर अशोक बापूंच्या पाठीमागे राहिला तर तुम्हाला मी बघतो, असं ते नेते त्या ठिकाणी सांगत होते. तुम्ही जर धमकी देत असाल तर आम्ही सुद्धा इथं बघतो, तुम्हाला काय करायचं करा. आम्ही सुद्धा राजकारणात गोट्या खेळण्यासाठी आलो नाही, आम्ही भक्कमपणे अशोक बापूंच्या पाठीमागे उभं राहणार.
Bureau report, S B N Marathi, Shirur.